एसीपी देठे साहेब उपस्थित राहिले. शिंदेशाही परिवाराच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन. एसीपी देठे साहेब या ठिकाणी श्रद्धांजली वाहतील.
जय भीम. महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे लोकप्रिय लोकशाहीर भीमशाहीर प्रल्हाददादा शिंदे यांची आज विसावी पुण्यतिथी आहे. पुण्यतिथीला त्यांच्या मला हजर राहता आलं आणि त्यांना आदराची आदरांजली वाहता आलं, त्याच्याबद्दल मी स्वतःला पुण्यवान भाग्यवान समजतो. महाराष्ट्राच्या इतिहासात जर आपण पाहिलं तर गायनातला जो दादा आहे, आतापर्यंत महाराष्ट्रात मोठे मोठे गायक होऊन गेले, पण गायनातला एकच दादा झाला, तो आपला प्रल्हाद दादा. असा दादा परत होणे नाही. आता मी तर याच्या पुढे शिंदे कुटुंबियांना म्हणतो की प्रल्हाद नाव लावू नका, फक्त दादाच लावा. आणि माझे बंधू, छोटे बंधू आता बोलले, थोडा भावनावश झाले होते. मी वडाला जायचो, भाऊकडे यायचो, तुम्ही तेव्हा लहान होते फार, तर दिवस दिवस ब-, ब-, बसायचो. जेव्हा तरुण होतो तेव्हा बराच वेळ गप्पा गोष्टी व्हायच्या, पण ते दुःख इतकं झालं की तुमच्याकडे येता आलं नाही मला, सहन झालं नाही, ते सांगता येत नाही, बोलता येत नाही, इतकी आपली हानी झाली ते भाऊ जाण्यामुळे. दादा जेव्हा आमच्या गावी यायचे, भुसावळ माझं गाव आहे, दादाचे कार्यक्रम मी लहान असतापासून बघत होतो. हे जे आपले छोट्या कार्यकर्त्यांनी, लहान कार्यकर्त्यांनी, नवीन कार्यकर्त्यांनी जे सांगितलं की ह्या गायकांनी आपली चळवळ जी जिवंत ठेवलेली आहे, तशी आपल्यावर पण जबाबदारी आहे, आता समाजावर पण जबाबदारी आहे की त्यांनी बरीच पुढे आणलेली चळवळ, ती चळवळ आपण पुढे नेली पाहिजे. आणि परत एकदा दादाला मी आदराची आदरांजली, श्रद्धांजली वाहतो, माझ्या कुटुंबाकडून आदरांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.